केलंय. नमस्ते, आपलं नाव सांगा.
सचिन तात्या बघून जोडे, माजी सरपंच रपोट.
काय सांगाल, सध्या जिल्हापरिषद पंचायत समिती इलेक्शन लागते. इथून मागचा इतिहास पाहिला तर फलटण तालुक्याची परिस्थिती पाहिली तर राजे गट विरुद्ध रणजित खासदार, माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि विद्यमान आमदार सचिनदादा पाटील हे आता तुमच्या तालुक्याचे आमदार आहेत. तर जिल्हापरिषद गट हा त्यांच्या अंतर्गत येतो. काय सांगाल, भावी जिल्हापरिषद सदस्य कसा असावा, तुम्हाला काय वाटते?
आता जो काही आमचे नेते खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर जो कोणताही बी उमेदवार येऊन द्या, त्याचा आम्ही 100% काम करणार.
पण कसा पाहिजे उमेदवार तुमच्या तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतं?
उमेदवार तरुण म्हणून आमचे रस्त्याचे मार्ग, व्यायामशाळेचे मार्ग, यंग मुलांचे व्यायामशाळा, रोड, पाणी हा सगळा प्रश्न सोडवणार असावा.
तुम्हाला काय वाटतंय, तरुण म्हणून तुम्ही जास्त कोणाला पसंती देताल भावी जिल्हापरिषद सदस्य म्हणून?
आता दादा जो उमेदवार देईल त्याचं काम करणार, कोणता पण असून, यंग कोणता पण असून, जे दादा जे उमेदवार देईल त्याचं 100% काम करणार.
जिल्हापरिषद सदस्याची काय काय कामं असतात?
रोड, लाईट, पाणी, यंग मुलांना आता व्यायामच्या शाळा बिळा असं जे काय काम अवेलेबल आहेत ती पंचायत समितीने होते ते सगळे आम्हाला उपलब्ध व्हावे.
जो kolkijilhaParishad गट हा मोठा आहे, सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय? सर्वसामान्य नागरिक म्हणून कशी कामं झाली पाहिजेत सर्वसामान्य नागरिक म्हणून, सरपंच म्हणून नाही, सर्वसामान्य नागरिक म्हणून काय वाटतंय?
जे नागरिकांना ज्या सुविधा मिळतात आणि ज्या पाहिजेत त्या पुरवणारा सदस्य द्यावा.
नक्कीच दादा, आपलं नाव सांगा.
अक्षय लाला सुद्धा.
काय सांगाल, सध्या kolkijilhaParishad गटाचा सदस्य कसा असावा, तुम्हाला काय वाटतं?
माननीय श्री रणजितदादा नाईक निंबाळकर सांगतील त्या उमेदवाराचे आम्ही ठामपणे उभा आहे. पण ह्या वर्षी आमच्या गणामध्ये ओपनला चान्स आलेला आहे.
मग काय तुमच्या तरुणांच्या मनातला कसा जिल्हापरिषद सदस्य पाहिजे? तरुणांच्या मनातला
कामं करणारा पाहिजे आम्हाला.
काय काय कामं केली पाहिजेत?
रोडची कामं केली पाहिजेत, व्यायामशाळा बांधल्या पाहिजेत, परत पाण्याचा प्रश्न आहे आमचा, डीपीचा प्रश्न आहे.
पाण्याचा काय प्रश्न आहे? पाण्याचा काय काय प्रश्न आहे तुमचा? सध्या गावामध्ये पाणी आहे का तुमच्या प्यायला?
आमचं गाव वंचित आहे.
पाणी नाही आमच्या, 5 दिवसातून एकदा पाणी येते गावामध्ये आमच्या.
त्याचं कारण काय? रणजित दादा तर म्हणतात की मी मोठ्या प्रमाणावरती पाणी आणले, मग तुम्ही तर म्हणता गावात प्यायचा पाण्याचा प्रश्न आहे, मग काय कशाबद्दल
नाही, दादांना आमच्या भरपूर कामे केले आहेत गावात, पण काही विरोधक पक्षामुळे पाण्याचं
वाड्यात
राहिलं होतं असं तुमचं म्हणणं आहे?
राहिलं होतं सामान.
मग आता येईल का पाणी तुम्हाला प्यायला?
काम राहिले. माननीय श्री खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादांनी आता आमच्या झिरोपाटीमधून कॅनेल गेलेला आहे, त्यामुळे आमचा पाण्याचा प्रश्न 100% सोडणार आहे.
100% सुटेल.
नक्कीच हे होते जिरेपवाडीतील काही भाविक.
अध्यक्ष.
त्यांनी असं म्हटलं की या ठिकाणी नक्कीच आमचा पाण्याचा प्रश्न सुटेल. दादा, आपलं नाव सांगा.
माऊली चव्हाण.
काय सांगाल, सध्या kolki गटातील जिल्हापरिषद सदस्य कसा असावा, तुम्हाला काय वाटते?
कसा म्हणजे असं म्हणजे आमच्या गावात का नाही आतापर्यंत आठवड्याला म्हणजे आहे पाणी 5 ते 6 म्हणजे दिवसाला.
तरुण. दिवसाला.
आणि गावात 4 ते 5 जे मेंबर आहेत ते गावात राहायला नाही, बाहेर आहेत.
हा, सगळे बाहेर आहेत. आमचा पाण्याचा प्रश्न लय मोठा आहे.
पाणी तुम्ही आता जाणून म्हणजे बघा आता जवळजवळ म्हणजे 11 दिवसात आता आले म्हणजे पाणी.
पाण्याचा प्रश्न सुटावा असा उमेदवार जो
मग तुमचं काय म्हणणं आहे, भावी जिल्हापरिषद सदस्य कसा असावा, तुम्हाला काय वाटतं?
चांगलं म्हणजे असं होतं शिकला
चांगला म्हणजे कसा?
काम समस्या सोडणार.
आता पण हे होतं माणिकराव तो सारखा मोबाईलचा फोन चालू, नंतर आणि त्यांची बायको ती का इकडे आलीच नाही.
त्यांनी त्यांनी कामं केली का?
ऐका की त्यांच्या आधी आलं होतं बाबा, त्यांच्या आधी होतं बाबा, ते बी कवा ते शाला नाही.
तुम्ही कुठल्या पक्षात काम करा विचारा, म्हणजे ते विषय मुलाखत होईल आहे की नाही?
आता फक्त का नाही इथली जागा ओपनची आहे, जो ओपनचा देईल त्यांना मतदान फक्त ओपनलाच
काय काय सांगा
नक्कीच होते दादा, त्यांचं असं म्हणणं आहे की जो या ठिकाणी जो ओपनला चान्स देईल त्यांनाच
थोडं आम्हाला स्प्राईट बिल द्या, आवाज
त्यांना मतदान.
मतदान करणार.
येईल ना.